मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे सहा लाभार्थी मी स्टेजवर बोलवतोय. त्यामध्ये सिद्धेश राजेंद्र देसाई, डेटा एंट्री ऑपरेटर, जिल्हाधिकारी कार्यालय. त्यानंतर अक्षय उमेश जाधव, कॉम्प्युटर ट्रेनी, जिल्हा परिषद कोल्हापूर. त्यानंतर आकांक्षा सचिन लिगाडे, कॉम्प्युटर ट्रेनी, जिल्हा परिषद कोल्हापूर. वैष्णवी उदय सरनाईक, ट्रेनी कर वसुली सहाय्यक, कोल्हापूर. श्वेता चंद्रकांत कोळी, ट्रेनी ऑपरेटर, जिल्हा समाज कल्याण कोल्हापूर. आणि तेजस्विनी शंकर शिंदे, ट्रेनी, वारणा सहकारी बँक लिमिटेड.